इकडे लक्ष द्या सर्वांनी ही पुंडलिकाला दिलेली वीट आहे विठे देव उभे हो आहे मुक्ती केसली एक दासी होती तिला आपल्या रूपाचा गर्व झाला होता जेव्हा ती देवाचे दर्शन झाली तेव्हा देवाने तिचे व्यक्षण घेतलेले जेव्हा तिने आपल्या हात देवाच्या पायावर गेकवले तेव्हा ही बोटलेली जागा आहे ही कृष्णावतारात उपळत उरे राखायची काठी आहे हा पिताबास सोगा आहे हा वास्तिव्याला तजोड आहे डाव्या हातामध्ये शांत आहे उजव्या हातात पुष्प आहे हे ब्रम्हदेवाने जन्म घेतलेली जागा आहे हे अर्धांगिनी रुपये स्थान आहे हे मृगलांचन आहे हा कौस्तुभनी हे मकाम कुंडल आहे आणि शिवाकाळ मस्तक आहे